नमस्कार, मी राजेंद्र नानासाहेब पठाडे, पैठण, जिल्हा औरंगाबादमधून आलो. खरं तर मला या व्हॉट्सअपद्वारे हे मधुमेह मुक्तीच्या औषधाची एक भालेराव सरांकडून माहिती मिळाली. त्याच्यानंतर त्यांनी माझं प्रशांत बनसोड सरांशी बोलणं करून दिलं, त्यामुळे मी इथं काल आलो. परंतु येताना माझ्या बुद्धीमध्ये जे डोक्यामध्ये जे विचार घोंगत होते, पण इथं आल्यानंतर काल बसलो, आता बसलो, तर माझं एकदम ब्रेन वॉश झाल्यासारखं झालं. आणि एकदम आपण या समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन काय करू शकतो याची थोडीशी मनामध्ये तयारी माझी झालेली आहे. आणि आता विचार आपले मांडत असताना ते कांबळेताईंनी जे विचार मांडले, असे समाजामध्ये तुमच्या भोवती, माझ्या भोवती, प्रत्येकाभोवती असे असतातच लोक, त्यांना आपण काहीतरी मदत करू शकतो, अशा पद्धतीची मनामध्ये भावना या ठिकाणी तयार झाली. आणि आपले रिलायन्सचे जे सर आहेत त्यांनी एक चांगला मुद्दा या ठिकाणी मांडला की जे अँटॉक्सीचं जे चहाचं जे दुकान तुम्ही जे म्हणले, तशा प्रकारच्या संकल्पना आपल्याला नवीन नवीन आपल्याला मिळायला या ठिकाणी विचारमधून प्राप्त झाल्या. आणि या समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून आपण मधुमेह मुक्ती, नशामुक्तीला काहीतरी आपण हातभार लावू शकतो असे मनामध्ये एक ते प्रकारची जिद्द निर्माण झाली. ती या समर्थ फाउंडेशनच्या सर्व सरांचे, अध्यक्ष सर असो, संचालक सर असो, माझे ज्यांच्या माध्यमातून मी झालो प्रशांत बनसोड सर, या सर्वांचे मी आभार मानतो आणि मी माझे.